नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर थंडीचे दिवस चालू झालेले आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये आपण मेथीचे लाडू किंवा मेथीचा शिरा असं काही ना काही मेथीचे पदार्थ बनवून खात असतो, कारण त्याने आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते. तर मी तुम्हाला मेथीचा शिरा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. आणि मेथी ही शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. तर अजिबात कडू न होणारा असा मेथीचा शिरा मी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी तर हा 1 किलो रवा घेतलेला आहे मी. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असा मध्यम असा रवा घेतलेला आहे. आणि 1 किलो रव्यासाठी मी पाव किलो मेथी घेतलेली आहे आणि सोबत 25 ग्रॅम मी खसखस घेतलेली आहे. तर हा आपल्याला एकदम बनवून ठेवायचा आहे. तर हे मी दाखवते, तर नक्की बघा तुम्ही कसं बनवते ते. तर कढई ठेवलेली आहे गॅसवरती. तर कढईमध्ये सगळ्यात आधी आपण रवा भाजून घेऊया. तर कढई तर छोटी आहे आणि रवा 1 किलो आहे, तर 1 किलो रवा पूर्ण बसणार नाही, म्हणून मी थोडा थोडा भाजून घेते. आणि थोडा थोडा टाकल्याने व्यवस्थित सगळीकडे रवा भाजला जातो. तर मध्यम आचेवरती रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि भाजल्यामुळे काय होतं, आपला हा रवा जास्त दिवस टिकतो, 1-2 महिने तरी आपला हा रवा टिकतो. तर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे सगळं आपल्याला. आता रवा तर आपला भाजून झालेला आहे, बघू शकता, थोडासा राहिलेला आहे ते भाजून घेते आता, कारण हा काय एकदम सगळा बनवायचा नाही, याच्यातलं आपल्याला जसं लागेल तसं थोडं थोडं वाटीभर आपल्याला बनवायचा आहे. पण हा एकदम बनवून 1-2 महिन्यासाठी आपण स्टोअर करू शकतो. तर आता रवा आपला मस्त असा भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही, आणि कोरडाच भाजायचा आहे. तर आता त्याच कढईमध्ये मी खसखस भाजून घेते. खसखस घातल्यामुळे ह्या रव्याला शिरा आपण बनवतो ना, खूप छान चव लागते. तर तडतड उडायला लागलं की आपली खसखस भाजून झाली असं समजायचं आणि तेही परातीमध्ये काढून घ्यायचं थंड होण्यासाठी. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आता कढईमध्ये पुन्हा आपण त्याच कढईमध्ये मेथी भाजून घेऊया. तर मेथी पण आपल्याला असं मंदाचेवर पण नाही, मीडियम गॅसवरतीच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता कलर थोडासा चेंज झालेला आहे. म्हणजे जरा भाजून घेतली का बारीक व्हायला मदत होते, चांगलं बारीक होते मेथी. तर आपली मेथी भाजून झालेली आहे. तर मेथी वेगळ्या ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून ठेवायची आहे आणि थंड करून घ्यायची आहे. गरम गरम मिक्सरला लावू नका, तरी थंड करून घेऊया. थंड झालेली आहे, आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
झाकण लावून थोडंसं फिरवून घेते मिक्सरला. तर बघूया बारीक झाली आहे का. तर थोडीशी जाडसर आहे, अजून जर अशी बारीक करायची, म्हणजे रव्याच्या लेवललाच करायची आहे, जसा रवा आहे तसाच करायची आहे मेथी पण बारीक आपल्याला. परफेक्ट झालेला आहे आता. आता ही मेथी आपल्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आमचा थंडीच्या दिवसामध्ये थंडी चालू झाली की रोजचा हाच नाश्ता असतो, रोजचा मेथीचा शिरा बनवायचा. तर हे सगळं आपण मिक्स करून एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि जसं लागेल तसं आपलं 1 वाटी 2 वाटी बनवून हा शिरा बनवून खायचा आहे. तर हे आपण आता एका डब्यामध्ये भरून ठेवूया. तर मस्त दिसतोय. तर मी आता बनवण्यासाठी 1 वाटी घेतलेला आहे मेथीचा रवा आणि गूळ घेतलेला आहे 1 वाटी. आता हे पाणी मी 1 वाटी आधी घातलेलं आहे. आता ही दुसरी वाटी, म्हणजे 1 वाटी रव्याला मी 2.5 वाटी पाणी घालणार आहे. आणि इकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि कढई पण ठेवलेली आहे इकडे गॅसवरती. कढई गरम झाली की याच्यामध्ये तेल घालते मी. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालून मस्त असा मेथीचा शिरा बनवू शकता. तर मी दाखवण्यासाठी आपलं बनवते आहे. तर 1 वाटी रवा आपला त्याच्यामध्ये तेलामध्ये घालायचा आणि मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आधी आपण भाजलेलाच आहे, पण पुन्हा तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा भाजून झालेला आहे आपला रवा. आता हे जे गरम पाणी केलेलं आहे त्या याच्यामध्ये घालायचं आहे. पाणी घालताना गॅस बारीक करायचा आहे, नाहीतर मग सगळं असं उडतं अंगावरती. ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे राहिलेलं थोडं पाणी ते पण घालते. आता हे थोडंसं पाणी याच्यामध्ये आहे तोच मी गूळ टाकते याच्यामध्ये. गूळ घालायचा आहे आणि गूळ आपला चांगला विरघळवून घ्यायचा आहे याच्यामध्ये.
आता झाकण ठेवूया. झाकण ठेवून रवा पण शिजेल आणि गूळ पण चांगला विरघळेल त्याच्यामध्ये, सगळं एकजीव होईल मस्त. तर बघू शकता पाणी सगळं आटलेलं आहे. थोडा थोडा गूळ कुठे असेल तर तोही असं विरघळवून घेऊया थोडा वेळ अजून. मंडळी, खायला पण हा रवा शिरा चांगला आणि पौष्टिकही आहे. तर झालेला आहे आपला मेथीचा शिरा बनवून. तर मंडळी, नक्की तुम्ही बनवून बघा. <clears throat> हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हाईप करा. धन्यवाद.